आज आपण आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी बसलेला आहात, काय आपल्या मागण्या आहेत, काय सांगाल?
मी राजू भालेराव, अध्यक्ष अण्णाभाऊ साठे फाउंडेशन व माझे सहकारी मित्र आज आझाद मैदान येथे उपोषण बसलेलो आहोत. मातंग समाजाच्या जिव्हाळ्याच्या ज्या मागण्या आहे त्या अनेक वर्षापासून प्र शासन दरबारी प्रलंबित आहे. त्यामधली प्र प्रमुख मागणी आहे की मातंग समाजाला जे न्याय मिळत असेल तर अ ब क ड हे वर्गीकरण तात्काळ झालं पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मंडळाला जी हमीपत्र, शासकीय जामीनदारीची जी अट आहे ती रद्द झाली पाहिजे. कारण की आमच्या समाजामध्ये बोटावर मोजणे इतकेच शासकीय कर्मचारी आहेत, त्यामुळे ते शे ते शासकीय कर्मचारी वेळोवेळी घडीघडी त्या त्या ठिकाणी ते शा जामीन देऊ शकत नाही. तसेच आमच्याकडे कोणत्याही प्रकारची मालमत्ता, घर, जमीन, शेतजमीन नसल्यामुळे आम्ही ती त्याच्यावरसुद्धा आम्ही बोजा टाकू शकत नाही. त्यामुळे आम्ही शासनाला विनंती आहे का ती जी अट आहे ती र रद्द करण्यात यावी. तसेच जे अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे तर ते एन एफ डी सीला त्यांनी शंभर कोटीची हमी दिल्यास त्या N F D C Delhi हे तात्काळ त्यांचे ते फंड्स महामंडळाला उपलब्ध करून देतील. तर महाराष्ट्र शासनाने ती हमी तात्काळ घ्यावी. तसेच जे अर्जदाराचे वय आहे पन्नासवरून साठ वर्ष करण्यात यावे. तसेच जे विदेश विदेशामध्ये जे विद्यार्थी गेलेले मातंग समाजात तरुण शिक्षणासाठी गेलेले आहेत, तरुण तरुणी, तर त्यांनासुद्धा शासनाने तात्काळ एन एफ डी सीमार्फत त्यांना तात्काळ फंड्स उपलब्ध करून देण्या द्यावे, जेणेकरून तिथे शिक्षण घेण्यासाठी त्यांना सोयीचे होईल.
जर आपल्या मागण्या मान्य केल्या नाही तर सरकारला काही इशारा द्याल?
व आमच्या मागण्या जर या ठिकाणी मान्य झाल्या नाही तर आमचं पुढील आंदोलन हे आम्ही दिल्ली येथे का करणार आहोत. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा विजय असो, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचा विजय असो. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे कोण?